नमस्कार सर्वांना, मी प्रांजली. आणि हो, अगदी हे बरोबर आहे आणि खरं सुद्धा आहे की बऱ्याच वेळेला तुम्ही स्वतःच्या चुकींमुळे किंवा अतिरेकामुळे स्वतःचंच नुकसान करून घेता. आता ते कशा पद्धतीने करता, तर एक गोष्ट कायम लक्षात ठेवा, 70 to 80%, 70 ते 80% आपले एफर्ट्स आणि नेहमी एक कुठेतरी आपल्या देवी देवतांची साथ, ज्यांच्यावर आपला विश्वास आहे. आपल्याला खूप अडथळे येतात, यश मिळत नाही, कष्ट करूनही, मेहनत करूनही त्याचा योग्य तो मोबदला मिळत नाही, मनशांती मिळत नाही, आयुष्यामध्ये सक्सेस मिळत नाही. मग अशा वेळेला आपण ज्या एनर्जीला मानतो, ज्या देवाला मानतो, ज्या धर्माला मानतो, ज्या गुरूंना मानतो, तर त्यांचा आशीर्वाद आपल्याला मिळावा आणि त्यांच्या आशीर्वादाने जी काही सिच्युएशन आहे, जी काही परिस्थिती आहे त्याला तोंड देण्याचं जे सामर्थ्य असतं ना, जे धैर्य असतं ते आपल्याला मिळावं आणि त्या परिस्थितीला तोंड देऊन त्यातून आपण पुढे जावं. त्या बिकट परिस्थितीमध्ये आपण खंबीरपणे उभं राहावं, खंबीरपणे ती आपण पार करावी. यासाठी ह्या ज्या सेवा आहेत ना, हे जे उपाय आहेत ते आपल्याला करायचे असतात. अगदी म्हणजे एक मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे की 70-80% आपली मेहनत आणि एक राहिलं की 20-30% ह्या गोष्टी. पण आजकाल आपण काय करतोय, मला काहीच करायचं नाही, अगदी म्हणजे घरामध्ये नुसतं सगळं वर्षभर चांगलं चाललं होतं, एक दिवस जरी नवऱ्यानं बायकोचं ऐकलं नाही की चला याला उपाय, चला एक थोडं काही अडचण आली त्याला सेवा, चला याला हे काही झालं ह्याला हे यंत्र घरात ठेवा, चला तो थोडासा पैशाचा प्रॉब्लेम आला त्या वस्तू भिंतीवर लावा, त्या वस्तू हातामध्ये घाला, हे यंत्र देवघरामध्ये ठेवा, हे उपाय करा. आणि बऱ्याच वेळेला तर लवकर रिझल्ट मिळावा याच्या नादामध्ये बरेच जण ज्या करू नये ज्या म्हणजे गोष्टी की त्याचे रिझल्ट लवकर मिळतात पण पुढे चालून त्या तुमच्यावरच उलटू शकतात आणि त्याचे नकारात्मक प्रभाव सुद्धा पडू शकतात. अशा काही तांत्रिक गोष्टींकडे किंवा साधनेकडे याच्याकडे सुद्धा वळतात आणि स्वतःच नुकसान करून घेतात. एक गोष्ट लक्षात घ्या, जेव्हा आपण शेतामध्ये जमिनीमध्ये एखादं बी पेरतो, एखादं बी आपण रोवतो, तर आपण त्याची काळजी घेत असतो, त्याला पाणी घालत असतो आणि काही दिवसांनी त्याला अंकुर फुटतं. अगोदर त्याला जमिनीमध्ये मुळ्या येतात, मुळ्या फुटतात आणि त्याच्यानंतर वरती त्याचा अंकुर येतं. त्याच पद्धतीचं आहे की तुम्ही जे कष्ट करताय, मेहनत करताय, त्याच्यासोबत एक तुम्ही 20-30% तुम्ही सेवा ज्या काही करत आहात याचा रिझल्ट तुम्हाला मिळणार आहे. तुमची एकही सेवा वाया जाणार नाही. अगदी तुम्ही एक वेळा जरी स्वामींचं नाव घेतलं असेल किंवा तुम्ही तुमच्या कुलदेवीचं नाव घेतलं असेल, तुम्ही तुमच्या गुरूंचं नाव घेतलं असेल, तुम्ही हनुमानजींचं नाव घेतलं असेल, तुम्ही ज्याही देवाला मानता त्यांचं तुम्ही नाव घेतलं असेल ना, तर ते कधीच वाया जात नाही. आयुष्यामध्ये अगदी व्याजासकट तो देव ती एनर्जी ते आपले गुरु ते आपल्याला परत करतात, कारण त्यांचे हात फक्त देण्यासाठी आहेत, घेण्यासाठी नाहीयेत. आणि आपण हेच विसरतो आणि शॉर्टकटच्या नादामध्ये जातो, नको त्या गोष्टी करतो आणि स्वतःचं नुकसान करून घेतो. का? कारण आपल्याकडे तेवढे पेशन्स नाहीयेत, आपल्याकडे ती श्रद्धा, तो विश्वास नाहीये की मी जे करत आहे ते बरोबर आहे की चुकीचं, हेच तुम्हाला माहित नाही. तुम्ही उपाय करताय, तुम्ही सेवा करताय, पण तुमचा स्वतःचाच तुमच्या स्वतःच्या सेवेवर विश्वास नाहीये. जे बी जमिनीमध्ये पेरलं आहे, जी सेवा तुम्ही केली आहे, त्याचं अंकुरामध्ये रूपांतर होणार, त्याचं रोपट्यामध्ये रूपांतर होणार, त्याचं झाडामध्ये रूपांतर होणार, ते मोठं होणार, त्याला फळं लागणार आणि ती तुम्हाला खायला सुद्धा मिळणार आहेत. पण तेवढे पेशन्सच तुमच्याकडे नाहीयेत. तुम्ही ते जमिनीमध्ये बी पेरलं की रोज उकरता, आज पेरलं उद्या उकरून बघणार याला काही आलंय का, परत दाबून देणार, परत उकरून बघणार तिसऱ्या दिवशी याला काही आलंय का, दाबून देणार, परत तुम्ही उकरणार, बघणार याला काही आलंय का. असंच असंच तुम्ही करत जाता आणि तुमच्या त्या बीला कधीच अंकुर फुटत नाही, त्याला कधी मुळ्या येत नाहीत आणि त्याचं फळ खाणं तर लांब, त्याचं रोपट्यात सुद्धा रूपांतर होत नाही, कारण ते उगवतच नाही. याच पद्धतीने आहे. तुम्ही काय करता की चला मी एखादा व्हिडिओ बघितलाय, तुम्हाला कोणी सेवा सांगितली, एखादा उपाय सांगितला, तुम्ही ते करताय अगदी व्यवस्थितपणे 100% जोशात विश्वासाने सुरू केला. 15 दिवसांनी ऐकलं व्हिडिओमध्ये किंवा कुठे तुम्हाला कोणी सांगितलं, अरे हे ना हा हा ही नवीन ही सेवा आली आहे, ही केली, त्यांचं 25 लाखाचं कर्ज भेटलं, की लगे तुम्ही तुमचं जे इथं बी पेरलेलं आहे ते तसंच ठेवणार, दुसरं बी जे आहे ते जमिनीमध्ये रोवायला जाणार, ती सेवा करणार. ती करेपर्यंत तुम्हाला अरे हे काही खरंच नाही, मी एवढं केलं, चला लॉ ऑफ अट्रॅक्शन खरं आहे, तिकडे वळणार. हे दुसरं पेरलेलं बी सुद्धा तसं सोडून देणार, तिसरं बी पेरणार, ते करणार, अरे हे काही खरंच नसतं हे. परत तुम्ही परत त्या पहिल्या बी कडे येणार, तोपर्यंत काय पहिलं बी जे आहे ते तुमचं वाळून गेलेलं आहे, त्याचा तुम्हाला काहीच उपयोग नाही. परत सुरुवातीपासून तुम्ही ते बी पेरणार, परत काय होणार की अरे मी एवढं सगळ्या बिया पेरल्या पण माझं एकही झाड उगवलं नाही, मग हे सगळं खोटं आहे, हे काहीच खरं नाही. हे तुम्ही काय करता की हे तुमचे स्वतःचेच सगळे खेळ. आणि हे जे तुम्ही पहिलं बी, दुसरं बी, तिसरं बी, चौथं बी, पाचवं बी जे पेरलेलं आहे, ह्या गोष्टी तुम्ही लक्षात ठेवत नाही. तुम्ही काय फक्त की मी खूप काही केलं पण मला अनुभव कशाचाच आला नाही. पण अहो जे तुम्ही एवढ्या बिया पेरल्या, तुम्ही विश्वास कशावर ठेवला, कोणत्या बीची तुम्ही काळजी घेतली, कोणत्या याच्यामध्ये तुम्ही कॉन्स्टंट राहिला की कंटिन्युअसली त्या बीचं झाडात रूपांतर होईपर्यंत, त्याला फळं लागेपर्यंत तुम्ही कोणत्या बीची काळजी घेतली, कोणत्या बियाणांची काळजी घेतली, पेरलेल्या घेतली का नाही घेतली. मग तुम्ही कसं म्हणू शकता की हे सगळं खोटं आहे, मला कशाचाच अनुभव आला नाही. तुमची चुकी आहे की तुम्ही एका जागेवर राहिला नाही, तुम्ही एका ह्याची काळजी घेतली नाही, तुम्ही इथे तिथे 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 गेला, तुम्हाला अनुभव कशाचाच आला नाही.
लक्षात आलं? आणि मग हेच आपण बिया पेरत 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 जेव्हा जातो, असे एखादा काहीतरी शॉर्टकट मिळतो, काहीतरी होतं, चला ह्यानं आपल्याला हे केलेलं आहे ना म्हणून अगदी ती गोष्ट करायची, मग ती खरी आहे का, ती खोटी आहे का, हे करावं का, हे माझ्यासाठी योग्य आहे का, याचे भविष्यामध्ये काय लाभ होतील, काय नुकसान होतील, काही नाही. हा, ह्यांना सांगितलं याच्यामध्ये मला 25 लाखाचं हे झालं, त्यांचा बापरे त्यांचा अनुभव आहे, त्यांचा असं आहे, त्यांचं तसं आहे, केलं, झालं नुकसान. मला लवकर अनुभव मिळाला, हे झालं ते झालं. अनुभव बऱ्याच वेळेला तुमचा कायम पण राहतो, पण बऱ्याच वेळेला त्याचं नुकसान सुद्धा होतं. मग तुम्ही काय करा की ह्या गोष्टी कुठे थोडं तरी बघा, हे आयुष्य आहे, आयुष्यामध्ये चढ उतार येणार, आयुष्यामध्ये चांगले दिवस, वाईट दिवस, पाऊस, ऊन, थंडी, वारा, ह्या सगळ्या गोष्टी येणार, कारण हे जीवन आहे. जीवन जगताना ह्या गोष्टी येतच राहणार आहेत. याला तोंड द्या आणि हे तोंड देण्यासाठी, त्या परिस्थितीवर मात करून पुढे जाण्यासाठी, एक एनर्जी मिळवण्यासाठी, ते पाठबळ मिळवण्यासाठी सगळ्यात पहिलं आपली कुलदेवी, कुलदैवत आणि आपले गुरु, बस. हे काही सगळं तुम्हाला एवढं करण्याची गरज नाही. ह्या तिन्हींची जर तुम्ही व्यवस्थित सेवा केली, तुमच्या घराण्यामध्ये, तुमच्या कुटुंबामध्ये पूर्वीपासून ज्या काही रूढी परंपरा आहेत त्या व्यवस्थित चालू ठेवल्या, तुमच्या घरामध्ये जो कुळाचार कुळधर्म आहे तो तुम्ही व्यवस्थित फॉलो केला ना, तुम्हाला ह्या चक्करमध्ये पडायचीच गरज नाही. पण आपल्याला आजकाल काय आहे ना की असं सरळ खायचं ना, आपण असा डोक्याच्या मागून हात घालतो आणि उलट कानाच्या मागून खातो, तेव्हा कुठं आपल्याला आपलं पोट भरल्यासारखं वाटतं. आणि काय हो, देवाला हे पाहिजे, पूजा मांडणी अशीच पाहिजे, देवाला ते पाहिजे, हे यंत्र पाहिजे, त्या मूर्ती पाहिजे, ते फोटो पाहिजे, हा कलरचा कपडा पाहिजे, त्या कलरचे फुलं पाहिजे. देवाला तुमच्याकडून काही नकोय, देवाला तुमच्याकडून फक्त तुमची खरी भक्ती हवी आहे. देवाला तुमच्याकडून फक्त नामस्मरण हवं आहे. आणि नामस्मरण पण आपण त्या देवासाठी करत नाहीयेत, स्वतःच्या स्वार्थासाठी करतोय. कारण आपण जेव्हा देवाचं नाव घेतो तेव्हा आपण त्या देवाशी कनेक्ट होतो, त्या एनर्जीशी कनेक्ट होतो. आणि कनेक्ट झाल्यानंतर तुमच्या मनातल्या ज्या गोष्टी आहेत त्या तुम्ही त्यांना बोलता, अतर्क्यतेने त्यांना हाक मारता, त्यांना सांगता की मला हे हे हवं आहे किंवा ही ही परिस्थिती आहे, याच्यातून मला बाहेर निघायचं आहे. आणि ते तुम्हाला आशीर्वाद देतात, ती ऊर्जा देतात की तुम्ही त्या परिस्थितीला तोंड द्यावं किंवा आपल्या मार्गामध्ये जे येणारे अडथळे असतात ते कुठेतरी कमी करतात आणि आपल्याला तो आशीर्वाद किंवा ती ऊर्जा दिल्यामुळे त्या ऊर्जेने तेवढ्या आपण विश्वासाने किंवा तेवढ्या आपण म्हणू शकतो की सामर्थ्याने त्या परिस्थितीला तोंड देतो आणि त्यातून बाहेर निघतो. त्यामुळे हे धरायचं ते सोडायचं, हे खरं हे खोटं, ह्या गोष्टी करत बसू नका, धरसोड करत बसू नका. या क्षणाला या वेळेला तुम्ही जी कोणती सेवा करत आहात, जे काही स्तोत्र मंत्र तुम्ही करत आहात त्यावर विश्वास ठेवा, ते कंटिन्यू करा, विश्वासाने कंटिन्यू करा. बघा त्याचा रिझल्ट तुम्हाला आयुष्यामध्ये बघायला मिळेल आणि एवढं काही तुम्हाला मिळेल ना की तुम्हाला त्या देवाकडे, त्या एनर्जीकडे काही मागायची सुद्धा गरज पडणार नाही, कारण तुमच्याकडे तो विश्वास आहे, ते सातत्य तुम्ही त्या सेवेमध्ये ठेवलेलं आहे, याचं फळ तुम्हाला मिळणार आहे. आणि धरसोड तुम्ही केली ना, तुमच्या हातात जे काही आहे ते तर जाईलच जाईल. आणि बऱ्याच वेळेला अशा काही गोष्टी आपण करून बसतो शॉर्टकटच्या नादात की ज्यामुळे आपल्या स्वतःच आपण स्वतः नुकसान करून घेतो आणि ते आपल्याला कळत सुद्धा नाही. बऱ्याच वेळेला ते होऊन गेल्यानंतर सुद्धा लक्षात येत नाही की कशामुळे झालं आहे, काय झालं आहे. त्याच्यामुळे भक्ती की मी जे करते ते बरोबर, समोरचा जे करतोय चुकीचा, किंवा मी जे करते ते चुकीचं, समोरचा जे सांगतोय ते बरोबर, असं नाही. भक्ती करण्याची, देवाची श्रद्धा करण्याची पद्धत सुद्धा प्रत्येकाची वेगवेगळी असते. माझी वेगळी असू शकते, तुमची वेगळी असू शकते, अजून दुसरी कोणाची वेगळी. त्याच्यामुळे मी चुकीची आहे आणि समोरचं सांगितलं मी तसं केलाच नाही मग माझं नुकसान होणार, देव माझं वाईट करणार, असं काही नसतं. आपल्यासोबत जे काही होत असतं ना वाईट, ते आपल्या कर्मानुसार होत असतं आणि आपल्यासोबत जे काही चांगलं होत असतं ना ते सुद्धा आपल्या कर्मानुसारच आपल्याला मिळत असतं. आणि काही अंशामध्ये आपण ज्या देवाला मानतो, ज्या गुरुला मानतो, त्यांच्या आशीर्वादामुळे, त्यांच्या कृपेने ते होत असतं चांगलं, पण कधीच देवाच्या याच्यामुळे वाईट आपल्या आयुष्यामध्ये होत नाही. त्याच्यामुळे हा जो भ्रम आहे ना तो डोक्यातून काढून टाका आणि जे काही तुम्ही तुमच्या कुलदेवीची, कुलदैवताची, गुरूंची सेवा करताय ना ती कंटिन्यू ठेवा, तुम्हाला नक्की त्याचे अनुभव बघायला मिळतील. आणि बऱ्याच वेळेला तर आपण आपली कुलदेवी, कुलदैवत हे तर माहीतच नाही, त्यांना वाऱ्यावरच सोडलं आहे आणि बाकी सगळ्या देवांची सेवा करत आहोत. तुमच्या आई वडिलांनाच तुम्ही बघितलं नाही, कुळाचार कुळधर्मच तुम्ही केला नाही, तर बाकीच्या ज्या देवांच्या तुम्ही सेवा करताय त्याचे अनुभव तुम्हाला कसे काय येतील? नाही येणार. त्याच्यामुळे काखेत कळसा आणि गावाला वळसा, सगळं गाव फिरत बसू नका. जे प्रॉब्लेम्स आहेत ना त्याचा रिझल्ट सुद्धा तुमच्याच घरात आहे. कुलदेवी आणि कुलदैवत, तुमच्या गुरूंची सेवा हे करा, बघा सगळ्या गोष्टीतून, सगळ्या परिस्थितीतून बाहेर निघण्याचा मार्ग तुम्हाला मिळेल. फक्त विश्वास, संयम आणि आपल्या गुरूंना, देवाला अतर्क्यतेने हाक मारणं हे महत्वाचं आहे. कारण आजकाल ना आपण सगळा फाफट पसारा करतोय, पण अतर्क्यतेने आपल्या देवाला, आपल्या गुरूंना आपण हाकच मारत नाही, म्हणून ते आपल्या हाकेला प्रतिसाद देत नाहीत, आपल्या हाकेला ओ देत नाहीत. एक वेळा अतर्क्यतेने हाक मारून बघा, नक्कीच ते तुमच्या हाकेला प्रतिसाद देतील. नमस्कार.